महत्त्वाचे जे विषय होते, पाण्याचा, नंतर रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, स्ट्रीट लाईट असतील, त्याचबरोबर आता इथं मेन समस्या आहे ती ट्रॉफिकची, तसं आहे तसं तो विकसित केला जाईल. पुण्यातला एक नंबरचा विकसित भाग म्हणून हा ओळखला जाईल. विविध विकास कामाचं हे केले, जाहीर केले परिसर आणि तिची कामं सुरू पण झाले आपले.
मूलभूत सुविधेची किंवा विकास कामं केलेली, गार्डन असेल, त्याचप्रमाणे व्यायामशाळा असेल, वेगवेगळे प्रोजेक्ट त्या ठिकाणी मी करण्याचा माझा येत्या काळामध्ये मानस असणार आहे.
नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मी सध्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहे. खरं तर टिंगरे नगर परिसरामध्ये माजी नगरसेवक असणाऱ्या रेखाताई टिंगरे यांच्या वाढदिवसानिमित्त चैतन्य प्रतिष्ठानच्या वतीने महिलांसाठी विशेष असं होम मिनिस्टरचा कार्यक्रम जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे जवळपास 20,000हून अधिक महिलांसाठी हा कार्यक्रम जो आहे तो असणार आहे आणि याच्यामध्ये महिलांचा सहभाग जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि खरं तर आज ज्यांचा वाढदिवस आहे त्या रेखाताई टिंगरे आपल्यासोबत आहेत. ताई, प्रथमतः तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. महिलांसाठी इतकं मोठं व्यासपीठ तुम्ही खरं तर निर्माण करताय, काय याच्या मागचा उद्देश आहे?
प्रथमतः मी चैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आलेल्या सर्व माझ्या माता भगिनींचे मनापासून मी हार्दिक असं स्वागत करते. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांना हक्काचं व्यासपीठ मिळण्यासाठी या कार्यक्रमाचं मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून महिलांसाठीच हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
नक्कीच. खरं तर या कार्यक्रमाची व्याप्ती पाहिली तर जवळपास 20,000 पेक्षा जास्त महिला याच्यामध्ये सहभागी घेत आहेत आणि विशेष बाब म्हणजे एकतर पैठणी ही महत्वाचं आकर्षण आहेच, यासोबतच जे काही तुम्ही बक्षीस जे आहेत याच्यामध्ये ठेवलेले ते फार लक्षणीय आहे. 4 व्हीलर गाड्या, 4-5 टू व्हीलर असणार आहेत, LED आहेत, बाकीच्या इतर गोष्टी आहेत. काय याच्या मागचं नेमकं कारण आहे इतक्या महाग महाग वस्तू?
महिलांच्या सांगण्यानुसार आपण या ठिकाणी महिलांचीच मागणी होती की ताई आपल्या वतीनं एखादा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करा, म्हणून चैतन्य प्रतिष्ठानच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
नक्कीच.
त्यामुळं
ताई, खरं तर पुढील काळात महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या पार पडणार आहेत. एकंदरीत मागील 15 ते 20 वर्षांपासून आपण या भागाचं लोकप्रतिनिधित्व करताय. खरं तर कशा पद्धतीने या ठिकाणी मधल्या 4 वर्षामध्ये प्रशासन असताना कारभार झाला आणि तरी देखील जनतेची कामं जी आहेत ती थोडीफार रखडली होती, मात्र तुम्ही त्यांच्याशी संपर्क ठेवून होतात, कशा पद्धतीची कामं तुम्ही प्रशासनासोबत समन्वय साधून या जनतेची पार पडलेली आहेत कामं?
मधल्या 4 वर्षाच्या कालामध्ये म्हणजे प्रशासनच टोटल पाहत होतं, परंतु बंधू भगिनी नागरिकांना अनेक प्रश्नांना त्या ठिकाणी तोंड द्यावं लागत होतं. कुठलीही छोटी मोठी गोष्ट असेल त्यावेळेस नगरसेवक असताना त्यांना एक मधला केंद्रबिंदू म्हणून ते नगरसेवकाकडे आपल्या तक्रारी व्यथा मांडू शकतात, परंतु प्रशासनाकडं तेवढा रिस्पॉन्स मिळत नव्हता. परंतु आम्ही एक जनसेवक म्हणून गेल्या 4 वर्षात देखील अनेक माझ्या बंधू भगिनीचे नागरिकांचे मत काही प्रॉब्लेम असू द्या ते मी समर्थपणे प्रशासनाकडे करून घेतलं आणि जास्तीत जास्त माझ्या बंधू भगिनींच्या प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच ताई, खरं तर आपला हा संपूर्ण प्रभाग जर पाहिला तर तो कळसगाव, धानोरी आणि लोहगावचा काही नवीन भाग आपल्या प्रभागामध्ये समावेश झालेला आहे. खरं तर लोहगावमध्ये सुरुवातीपासून सुरुवात सगळी करावी लागणार आहे. कशा पद्धतीनं तुमच्याकडे या संपूर्ण प्रभागासाठी एक नव्याने जी आहे विकास रचना, विकास आराखडा जो आहे तो असणार आहे?
प्रभाग क्रमांक 1 धानोरी हा 2007 पासनं आजपर्यंत मी त्या ठिकाणी विकासाची गंगाच त्या ठिकाणी आपण विकास कामाच्या माध्यमातून मूलभूत सुविधेची किंवा विकास कामं केलेली आणि साहजिकच लोहगाव हे माझं माहेर आहे आणि लोहगावमध्ये कामं करत असताना नक्कीच मला त्या ठिकाणी प्लॅनिंग करून एक अजेंडा बनवून त्या ठिकाणी बेसिक सुरुवात रस्ते, पाणी, ड्रेनेज, नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहे त्या प्रथमतः सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रथमतः प्रयत्न करण्याचा सर्वात जास्त रस्ते आणि डेली पाणी हा माझा अजेंडा असणार आहे. त्यानंतर परिसरातील ज्या मेन मेन प्रोजेक्ट आहे, जे नागरिकांच्या हिताचे प्रोजेक्ट, गार्डन असेल, त्याचप्रमाणे व्यायामशाळा असेल, वेगवेगळे प्रोजेक्ट त्या ठिकाणी मी करण्याचा माझा येत्या काळामध्ये मानस असणार आहे.
नक्कीच. तर एकंदरीत आपण पाहिलं तर या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 असणाऱ्या कळसगाव, धानोरी आणि एकूणच लोहगावचा जो काही नवीन भाग समावेश झालेला आहे या सगळ्या प्रभागातून खरं तर रेखाताई पुन्हा एकदा इच्छुक आहेत आणि पुन्हा एकदा मतदारांच्या सेवेसाठी आणि त्यांच्या कामांसाठी जे आहेत ते पुन्हा एकदा या ठिकाणाहून इच्छुक आहेत. आणि आता एकंदरीतच पुढे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या पार पडणार आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांची तयारी देखील जी आहे सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मी सध्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहे. खरं तर माजी नगरसेविका असणाऱ्या रेखा टिंगरे यांच्या वाढदिवसानिमित्त चैतन्य प्रतिष्ठानच्या वतीने महिलांसाठी विशेष असं होम मिनिस्टरचा कार्यक्रम जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे आणि याच विषयावरती खरं तर सविस्तर बोलण्यासाठी आपल्यासोबत चंद्रकांत टिंगरे आहेत. काय सांगाल, एकंदरीतच ताईंच्या वाढदिवसानिमित्त हा महिलांसाठी विशेष उपक्रम तुम्ही घेताय, काय नेमक्या भावना?
खरं तर ताईंचा वाढदिवस आहे. ओम चैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. ह्या भागातील असल्या आमच्या माता भगिनींना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांच्यात असलेल्या कला फक्त त्या कलागुणांना वाव देऊन ह्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी खास असा कार्यक्रम हा घेतलेला आहे.
नक्कीच महिलांसाठी एक विशेष असं व्यासपीठ जे आहे ते तुम्ही निर्माण करून देतात आणि यासोबतच उत्सुकता लागली ती पैठणी कोण जिंकणार आणि याशिवाय जी काही बक्षिसं तुम्ही यामध्ये ठेवलेली आहेत ती फार लक्षणीय आहे. काय नेमके कशा कशा पद्धतीची बक्षिसं तुम्ही या स्पर्धेमध्ये ठेवलेली आहेत?
चैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी फोर व्हीलर कार ठेवलेली आहे. त्याचबरोबर टू व्हीलर 5 आहेत आणि LED TV आहे, त्याचबरोबर सायकल आहेत, मिक्सर आहेत, नंतर बरीचशी अशी भरपूर बक्षीस आहेत की जे या ठिकाणी ठेवण्यात आलेली.
नक्कीच एकंदरीतच या झाल्या या कार्यक्रमापुरता. मात्र आता पुढील काळात महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या पार पडणार आहेत आणि एकंदरीतच आता सर्वच राजकीय पक्षांनी तयारी जी आहे ती सुरू केलेली आहे. एकंदरीत आपल्या प्रभागाचा प्रभाग क्रमांक 1चा कशा पद्धतीने पुढील काळात विकास आपण आपल्या माध्यमातून होणार आहे याची काही पूर्वकल्पना, याची काही ब्लू प्रिंट आहे?
याची ब्ल्यू प्रिंट आता ह्या परिसरामध्ये महत्वाचे जे विषय होते, पाण्याचा, नंतर रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, स्ट्रीट लाईट असतील किंवा उद्यान असतील, ह्या बेसिक सुविधा रेखाताईंनी 15-20 वर्ष भरपूर डेव्हलप केले. 9 गार्डन असतील, पाण्याचे 7 टाक्या गेल्यात, बामास्केटचं पाणी, पवना धरणाचं पाणी, असे बामास्केटचं पाणी, हे असे 2-3 धरणाचं पाणी या ठिकाणी येते. पाण्याचा विषय या ठिकाणी संपलेला आहे. पाणी मुबलक आणि भरपूर पाणी या ठिकाणी येते. त्याचबरोबर आता इथे मेन समस्या आहे ती ट्रॉफिकची, ती पण थोड्या प्रमाणात त्या येत्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी मिसिंग रोड आहेत ते DP road open करतो आपण, की जेणेकरून ट्रॉफिकचा विषय हा मार्गी लावणार. सगळा फोकस आमचा ट्रॉफिक आणि रस्त्यावर राहील. त्याचबरोबर मेट्रो आपल्या परिसरामध्ये आलेला नाही, तो मेट्रोचा एक विषय आपल्याला या ठिकाणी मार्गी लावायचा आपल्याला. आणि आमच्याकडं नव्याने आलेला लोहगाव हा भाग अविकसित आहे, ग्रामपंचायत पालिका, त्याचा ब्ल्यू प्रिंट म्हणजे तिथून बेसिकपासून काम करायचं आपल्याला. ड्रेनेज लाईन असेल, पाण्याची लाईन असतील, रोड असतील, स्ट्रीट लाईट असतील, गार्डन असतील, ओपन जिम असतील, पाण्याची व्यवस्था असेल पिण्याच्या, या सगळ्या बेसिक सुविधा त्या ठिकाणी, रस्ते असतील, डीपीतले आता डीपी प्लॅन त्यांचा आता प्रारूप स्वरूपात जाहीर झालेला आहे. तो येत्या काळामध्ये तो डीपी प्लॅन सँक्शन करून तिथले जे काही रस्ते असतील ते विकसित केल्यानंतर तोही भाग पुणे धानोरीत जसा आहे तसा तो विकसित केला जाईल. पुण्यातला एक नंबरचा विकसित भाग म्हणून हा ओळखला जाईल.
नक्कीच आपण जर पाहिलं तर खरं तर जवळपास गेल्या 4-4.5 वर्षांपासून प्रशासक राजवट होतं, प्रशासनाने आपला कारभार केलेला आहे. इथली जी मतदार आहेत ते प्रशासनाच्या कारभारावर कुठेतरी असंतोष आहेत. मात्र आता नगरसेवकांच्या या निवडणुका ज्यावेळेस पार पडतील त्यावेळेस प्रामुख्याने कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या सोडवण्यावरती आपला भर असणार आहे?
या ठिकाणी रेखाताई निवडून आल्यानंतर पहिला ह्या ठिकाणी लोहगावचा परिसर असेल, जो या ठिकाणी समस्या खूप मोठ्या प्रमाणात, रस्ते असतील, पाणी असतील, लाईट असेल, उद्यानं नाही तिथं, हे सगळे बेसिक सुविधा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी.
या प्रशासन काळात नागरिकांशी कशा पद्धतीचा जो जनसंपर्क जो आहे तो आपण राखून ठेवलेला आहे?
नाही, जनसंपर्कच होतच ना आपला, कारण की आपली 15 वर्ष 20 वर्षापासून रेखाताई नगरसेविका आहेत, 15 वर्षापासून, त्यामुळं पालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांचे कॉन्टॅक्ट, ऑफिस, वॉर्ड ऑफिसला जाणे, महापालिकेच्या मुख्य इमारतीत जाणे, सगळ्यांची कामं करून, कामं बंद नव्हती पण फंडिंगचा विषय होता की जे आपल्या वार्डस्तरीचा निधी असायचा किंवा नगरसेवकांना जे फंड असायचा तो फंड मिळत नाही, मोठी कामं झाली नाही. बाकी आपले बेसिक जे सुविधा आहे त्यांना जे मेंटेनन्स चालू होता, फक्त खड्डे बुजवणे, कुठं ड्रेनेज चोकअप झालं किंवा रोड का आता ह्या म्हणजे कालच आपण 3 कोटी 70 लाख रुपयाचा विविध विकास कामाचं हे केले, जाहीर केले परिसर, आणि तिची कामं सुरू पण झालेत आपली.
तर एकंदरीत आपण पाहिलं तर मधल्या प्रशासन काळामध्ये सुद्धा जनतेशी नाळ जी आहे ती आम्ही तोडलेली नाहीये. जनतेची सगळीच कामं जी आहेत ती प्रशासन असताना सुद्धा आम्ही प्रशासनासोबत समन्वय साधून ती पार पाडलेली आहेत. यासोबतच आज होणाऱ्या या विशेष अशा महिलांच्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने महिलांसाठी विविध पद्धतीची बक्षिसं जी आहेत ती या ठिकाणी त्यांना वितरित केली जाणार आहे. एकंदरीतच महिलांना त्यांच्या एक हक्काचं व्यासपीठ जे आहे ते या ठिकाणी चैतन्य प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आपल्याला रेखाताई टिंगरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित केल्याचं पाहायला मिळतंय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.